अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या सतरा जुलैला म्हणजे बुधवारी या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे देव उठणी एकादशीपर्यंत चार महिने भगवान श्री हरिविष्णू हे क्षीरसागरात शयन करत असतात आणि या चार महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धीही येत असते. या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं पुण्य हे फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण व्रत करून विष्णूची पूजा करत असतात. एकादशीच्या दिवशी जर दानधर्म केल्यास पुण्य हे हजार पटीने जास्त मिळत असते आणि यामुळे आपण सर्व पापातून मुक्त होत असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकरात लवकर आपल्याला फळही देत असतात. आज म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन अतिशय असे प्रभावी उपाय सांगणार आहे. ते आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशीच आपल्याला ते उपाय करायचे आहेत. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा एक उपाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दोन उपाय सांगणार आहे. तुम्हाला दोन्हीपैकी जो जमल तो उपाय तुम्हाला करायचा आहे, पण दोन्हीही उपाय अतिशय प्रभावीशाली आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून घ्यायची आहे. विठ्ठल रुक्मिणीला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. भगवान विष्णूंना तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. भगवान विष्णूची तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाला अभिषेक घालून घ्यायचा आहे तुम्हाला. त्यानंतरच हा तुम्हाला उपाय करायचा आहे किंवा हा उपाय तुम्ही दिवसभरामधून कधीही करू शकता. तुम्हाला पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये बरकत नसेल, आलेला पैसा हा निघून जात असेल कोणत्या ना कोणत्या कारणावरून, तुम्हाला बिलकुल पैशाला बरकतच नाही आहे घरामध्ये, कितीही मेहनत केली, कष्ट केली तरीही तुम्हाला या समस्या अशा होत आहेत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पूजा वगैरे तुमची करून झाल्याच्या नंतर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे तुम्हाला, त्यावर एक तुळशीपत्र ठेवायचं आहे तुम्हाला. जे मनातली इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे तुम्हाला. एक वेळेस तुम्हाला विष्णू सहस्रनाम तुम्हाला वाचून घ्यायचं आहे किंवा श्री सूक्ताचं पठण केलं तरीही सुद्धा तुम्ही चालेल. दोन्हीपैकी एक तुम्ही सेवा करून घ्यायची आहे तुम्हाला. दिवसभर ते नाणं तुम्हाला तिथेच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवारी आंघोळ वगैरे करून झाल्याच्या नंतर ते नाणं तुम्हाला उचलायचं आहे. ते तुळशीपत्र पण तुम्हाला उचलायचं आहे, त्या नाण्यावर तुम्ही ठेवलेलं होतं ते, आणि तुम्हाला एका लाल कापडामध्ये ते बांधायचं आहे आणि ते जिथं तुम्ही पैसे ठेवता तिथं ते तुम्हाला ठेवायचं आहे, तिथंच राहू द्यायचं आहे, ते तिथून काढायचं नाही आहे. तुम्ही जिथं पैसे ठेवता, कपाटामध्ये ठेवता, जिथं तुम्ही पैसे ठेवता त्या जागी तुम्हाला हे ठेवायचं आहे एक रुपयाचं नाणं.
हे नाणं तुम्ही ज्या पैशाच्या तिथं ठेवलं तर त्या पैशाला तुमच्या बरकत राहत असते, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय, घरामध्ये कलह भांडणं खूप जास्त प्रमाणात मध्ये होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे एकादशीच्या दिवशी आपण तुळशीपत्र हे तोडत नाही, त्यामुळे तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे तुम्हाला आजच तुळशीपत्र तोडून घ्यायचे आहेत. अकरा घ्या, एकवीस घ्या, तुम्हाला अकरा किंवा एकवीस तुम्हाला तुळशीपत्र हे तोडून घ्यायचे आहे, त्याची माळ बनवायची आहे तुम्हाला. आदल्या दिवशी तुम्ही माळ बनवून ठेवली तरीही सुद्धा चालते, कारण आपण एकादशीच्या दिवशी तुळशी पान तोडत नाही, या कोणत्याही झाडाचे पानं आपल्या तोडायचे नसतात. त्यामुळे तुम्हाला एक दिवस पहिलेच तुम्हाला हे तुळशीचे पानं तुम्हाला तोडून घ्यायचे आहेत आणि त्याची माळ बनवून ठेवायची आहे तुम्हाला. आणि दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला स्नान वगैरे करून झाल्याच्या नंतर या विष्णू भगवानची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्याला घालू शकता ही माळ, किंवा तुमच्याकडे फोटो असेल विष्णूचा तर त्या फोटोला सुद्धा तुम्हाला ही तुळशीची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे आणि दिवसभर ती माळ तुम्हाला तिथेच ठेवायची आहे, मनातली इच्छा बोलायची आहे. दुसऱ्या दिवशी ही माळ जेव्हा आंघोळ वगैरे करून ही माळ तुम्ही काढून घ्यायची आहे. तुमचा मेन दरवाजा आहे त्याच्या साईडला तुम्हाला कुठेही ही माळ तुम्हाला अडकून ठेवायची आहे, तिथंच ठेवायची आहे, काढायची नाही. असं केल्याने आपल्या घरातली जी किरकिरी आहे ती किरकिरी आपली निघून जाते. जे कलह होत असते आपल्या घरामध्ये सारखं कोणत्या ना कोणत्या गोष्टीनं, तर ते दूर होऊन जाते. ह्या छोटासा उपाय आहे. यानंतर तुम्ही उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही दानसुद्धा करू शकता. दान करा, पण दानमध्ये तुम्हाला तांदूळ दान करायचं नाही. बाकी तुम्ही कोणत्याही वस्तू दान करू शकता, फक्त तांदूळ दान हे तुम्हाला करायचं नाही. याच्या व्यतिरिक्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही दान करू शकता. हे अत्यंत प्रभावीशाली उपाय आहेत. हे तुळशीच्या माळ तुम्ही विष्णू भगवानांना घालून दुसऱ्या दिवशी तुम्हाला मेन दरवाजाच्या तिथे तुम्हाला अडकून ठेवायचे आहे. हे सुद्धा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, कारण आपल्या घरातली जी कलह, जे भांडण आहे ते दूर होण्यास आपल्याला मदत होऊ शकते. आणि एक रुपयाचं नाणं हे पैशाला बरकत राहण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक रुपयाच्या नाण्याचा हे दोन्हीही उपाय आवर्जून करायचे आहेत आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला दान करायचं आहे. तुम्हाला जे होईल ते तुमच्याने दान करायचं आहे. हे अत्यंत हे प्रभावीशाली उपाय आहे, तुम्ही आवर्जून करा आषाढी एकादशीच्या दिवशी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.